असो अंतक आता रमनाम रमन ग्रंथाक्षरी बैसला येऊन, तरी पुढे श्रोती सावधान कथारस घ्यावा की.
असं म्हणले आता प्रत्यक्ष अमृतासारखी नवरसानं युक्त कोण सांगू लागले, रमा रमण अशा प्रकारे लक्ष्मीचे पती या ठिकाणी उद्भवतील, मुखामधून सांगतील, याच्याकडे या शब्दाकडे किंवा त्यांनी सांगितलेल्या ज्ञानाकडे श्रोत्यांनी विनंतीनं लक्ष द्यावं अशा प्रकारे धोंडेश्वर त्या ठिकाणी सांगतात बरं.
इंद्र चरपटीने जिंकिला वैभव मशका तुल्य केला, तरी तो विस्मय पावन खोचला घडतरपणी हृदयात.
सहजच आहे या ठिकाणी प्रत्यक्ष इंद्राला जिंकलं चरपटीनाथानं, पण जो जिंकलेला हरलेला याच्या मनामध्ये जी काही खिन्नता त्या ठिकाणी झालेली याबद्दलचा खेद या राजा इंद्राला त्या ठिकाणी वाटू लागलेला आहे. असं आपलं जे काही या ठिकाणी हरलेलं आहे हे कशामुळे झालं, काय कारण आहे याचं, याच्यावर तो विचार करून जेणेकरून पुढे आपण कधी हरणार नाही अशा प्रकारची असणारी विचारश्रेणी याच्या मनामध्ये उत्पन्न झाली म्हणजे.
मग जो गुरु वाचस्पती परमज्ञाता सर्व मूर्ती सहस्त्र नयन तया प्रती घेऊनी बैसलासे.
हो, मग त्या ठिकाणी असणार देवांचा राजा इंद्र आहे तो म्हणू लागलेला आहे की जेणेकरून आपलं सामर्थ्य वाढलं पाहिजे, आपल्याला अशा प्रकारची असणारी शक्ती निर्माण झाली पाहिजे की आपल्याला पुढे अपयश प्राप्त होऊ नये. मग ही नष्ट करण्याचं सामर्थ्य कुणाकडे, विचारश्रेणी अशा प्रकारे कुणाकडे म्हणले सद्गुरू. सद्गुरूला असणारं बोलवून घेतलं इंद्रानं. वाचस्पती सर्व देवांचे गुरु आपल्या समोर बोलवून घेतल्यानंतर आपल्या मनाची जी काही आशा आहे, खिन्नता आहे, जे प्राप्त करण्याचा असणारा प्रश्न निर्माण झालेला आहे तो त्या आपल्या गुरुसमोर मांडला म्हणले.
देवमंडळात सहस्रनयन घेऊनी बैसलासे कनकासन, जैसा नक्षत्री रोहिणी रमन अतितेजे मिळवला.
पदवीच आहे, देवांचा राजा इंद्र आहे, मग राजा असणारा त्या ठिकाणी.